तुमच्याजवळ आता हा एक झाला, त्याच्यानंतर तुम्ही जो बाहेरून काढून आणलेला फोटो आहे तो तुम्हाला इथं अपलोड करावा लागतो. आता नुसता फोटो कोणताही चालतो का? नाही. फोटोला आपण काहीतरी साईज असते, लिमिट असते, फॉर्मॅट असतो. मग हा फॉर्मॅट तुम्ही आत्ताच तयार करून ठेवा ना. मग काय होतं, परीक्षा येते, मग कोणाला मित्राला विनवण्या करतात किंवा सायबर कॅफेवरून जाऊन करतात किंवा ऑनलाईन करतात. आत्ताच तुम्ही एक फोल्डर बनवून तयार ठेवा, तिथं असं नाव द्या, TCS मनपा डॉक्युमेंट्स असं नावाचा एक फोल्डर बनवा. तुमच्या कम्प्युटरमध्ये, मोबाईलमध्ये काय असेल ते फोल्डर बनवा आणि त्याच्यामध्ये आज जे मी तुम्हाला डॉक्युमेंट सांगतोय ते डॉक्युमेंट आणि त्याच फॉर्मॅटमध्ये त्याच साईजमध्ये पाहिजे आहे. पुढे आता याच्यात काय करायचं, फोटो लागतोय, पण फोटो कसा पाहिजे माहितीये का? 80 ते 200 KB या दरम्यान पाहिजे. काय, 80 ते 200 KB या दरम्यानच तुमच्या फोटोची साईज वगैरे पाहिजे तर होऊ शकतं. मेन काय आहे, 100 करा, 150 करा. फोटो पण दोन फॉर्मॅटमध्ये पाहिजे की JPG आणि JPEG, हा दोनच फॉर्मॅट चालतो. कोणते फॉर्मॅट चालत नाही? जो तुमचा PDF format आहे तो चालत नाही, PNG format आहे तो चालत नाही, बाकी इतर जे काही फॉर्मॅट असतील तर ते फॉर्मॅट चालत नाही. फोटोला फक्त दोनच फॉर्मॅट, JPG किंवा JPEG. तुम्हाला वाटतं की हा साईज संबंधी कशी साईज कमी करावी की कशी साईज वाढवावी, तसेच कोणत्या फॉर्मॅटमध्ये ठेवावा याच्या संबंधी माहिती देणारा जर तुम्हाला वाटत असेल एक टेक्निकल व्हिडिओ आपल्या चॅनलवर घ्यावा, तर कमेंट बॉक्समध्ये जास्तीत जास्त उमेदवारांनी कळवा की सर ही साईज आम्ही कशा पद्धतीने कमी केली पाहिजे वेबसाईटच्या साहाय्याने, त्याच्यावर व्हिडिओ बनवा. मी लवकरच तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन येईल. फोटोची साईज आपल्याला इथं समजलेली आहे. आता पुढचं जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे तुमचे सिग्नेचर. मग सिग्नेचरसाठी काय करायचं, आता एक कोरा पेपर घ्यायचा, त्याच्यावर ब्ल्यू किंवा ब्लॅक पेनने जे आहे तर ती तुमची सिग्नेचर करायची आणि त्या सिग्नेचरचा फॉर्मॅट पाहिजे. मग हा काय होतं, सिग्नेचर कधी छोटी मोठी होऊन जाते. याच्यासाठीच काय करायचं, तुमची जी सिग्नेचर आहे तर ती साईज काय आहे त्याची 50 ते 80 KB मध्ये लागते. 50 ते 80 KB म्हणजे थोडी साईज इथं आपल्याला कमी बघायला मिळते, हे महत्वाचं आहे. 50 ते 80 KB मध्ये तुमची सिग्नेचर पाहिजे आहे. पुन्हा दोन फॉर्मॅट मध्ये पाहिजे फक्त, JPG आणि JPEG असे हे दोनच फॉर्मॅट आहेत, त्या दोनच फॉर्मॅट मध्ये तुमची सिग्नेचर पाहिजे आहे, हे आपल्याला इथं कळालं. पुढे आता तुमचं काय लागणार आहे, 10वीचं मार्कशीट लागणार आहे. 12वी असेल तर 12वीचं मार्कशीट तुम्हाला लागणार आहे. पदवी असेल तर पदवीचं मार्कशीट लागणार आहे. काही सिव्हिल इंजिनिअरिंग वगैरेच्या पदवी असतात त्याच्यासाठी डिप्लोमाचं असेल डिप्लोमाचं सर्टिफिकेट पाहिजे. ज्यांचं काही पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर ते पोस्ट ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. बघा 10वी 12वी पदवी हे तर लागणारच आहे. ज्या पदांसाठी 12वीच असतं त्यांना 12वी पर्यंत लागेल, ज्या पदासाठी 10वी पर्यंतच असतं त्यांना 10वी पर्यंत ते सर्टिफिकेट जे आहे लागणार आहे. मग आता या कागदपत्र जे असतील यांचा पण एक फॉर्मॅट आहे, साईज आहे. जसं की हे सर्व कागदपत्र तुम्हाला 100 KB तर डायरेक्ट 2 MB पर्यंत, म्हणजे याला थोडी जास्त त्यांनी साईज लिमिट जे आहे तर ते दिलेले आहे. सोबत हा तीन फॉर्मॅटमध्ये अलाउड करतात हे JPEG, JPG आणि PDF. तुम्ही जर पाहिलं आधी तुमचा फोटो असेल, साईन असेल, याला PDF format allowed करत नव्हतं, परंतु जे काही तुमचे डॉक्युमेंट्स असतील त्याला मात्र PDF format पण अलाउड आहे. आणि हा 100 KB ते 2 MB पर्यंतचा फॉर्मॅट इथं तुम्हाला अलाउड असणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स ऑलरेडी तयार ठेवा, म्हणजे फॉर्म आला तर लगे भरायचा, लगे अभ्यास करायचा. आलं? पुढे आणखी काही डॉक्युमेंट्स लागतात बघा, डोमेसाईल सर्टिफिकेट लागेल. डोमेसाईल सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला birth certificate, school leaving certificate हे जे आहे तर ते लागणार आहे त्याच्या जागी. पुढे ज्या पदांसाठी अनुभव लागतो त्याचा एक्सपिरियन्स सर्टिफिकेट तयार ठेवा. ज्या पदांसाठी ITI काही सर्टिफिकेट्स वगैरे लागतात, ट्रेनिंग सर्टिफिकेट, ते तुमचे असले पाहिजे. पुन्हा कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, जात वैधता प्रमाणपत्र इथं मागितलेले, कास्ट सर्टिफिकेट तुमचं तयार ठेवा. तसेच काही पदांसाठी बघा टायपिंग लागते, तर ते टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला इथं लावायच लागतं. जसं की लिपिक टंकलेखक या पदासाठी 30 मराठी आणि 40 इंग्लिश याचं टायटल याचं जे डॉक्युमेंट्स आहे तर ते लागत असतं, म्हणून तुम्ही हे तयार ठेवा. तसेच वेगवेगळे आपले प्रूफ मागितले जातात, जसं आधार कार्ड असेल, त्याच्यानंतर इलेक्शन कार्ड असेल, बँक पासबुक असेल, तर हे आपलं ओळखपत्र लागतं अदर दॅन आधार कार्ड, तर ते आपण सिलेक्ट करायचं असतं. जे आपण सिलेक्ट करू त्याचं डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड पण करावं लागतं. फॉर एक्झाम्पल इथं पॅन कार्ड सिलेक्ट केलेलं होतं म्हणून पॅन कार्ड आलं. इथं तुमचं इलेक्शन कार्ड जे आहे तर ते येणार आहे, त्याच्यानंतर बँक पासबुक आहे ते येणार आहे, ड्रायव्हिंग लायसन्स आहे तर ते देखील इथं तुम्हाला चालू शकतं एक ओळख क्रमांक म्हणून. तर अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही डॉक्युमेंट सांगितले ते डॉक्युमेंट्स तुम्ही आत्ताच्या आत्ता तयार ठेवले पाहिजे. सोबतच आपले जे नॉन क्रिमिनल डॉक्युमेंट आहे ज्याच्यासाठी आपल्याला फायदा घ्यायचा असतो, असे NCL non creamy layer असेल, कोणाचं EWS certificate असेल तर ते तुम्ही तयार ठेवलंच पाहिजे, कारण की त्याच्याशिवाय तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. आगामी महानगरपालिका भरतीची तयारी करत असाल, तुम्हाला वाटलं मला माझी तयारी एकदम स्ट्रक्चराइज ऑर्गॅनिक वेने करायची आहे आणि मला दर्जेदार फॅकल्टीकडूनच की ज्यांना अनुभव आहे, ज्यांनी खूप सारे सिलेक्शन दिलेले आहेत आणि ज्या अकॅडमीने आतापर्यंत खूप चांगलं काम केलेलं विद्यार्थ्यांसाठी, तर तिथंच मला माझा क्लास करायचा असेल तर तुमची पहिली पसंत ही ignite academy हीच असली पाहिजे. याच्यासाठी तुम्ही काही नका करू, तुम्ही फक्त आपले ऍपला जा, एकदा तुम्ही बॅच बघा, तिथं आपले डेमो लेक्चर्स बघा, युट्यूबला आपले डेमो लेक्चर्स असतात, ते फॅकल्टीचे डेमो लेक्चर्स बघा आणि मग तुम्ही 100% हा निर्णय घेणार की मला ही बॅच जी आहे तर ती जॉईन करायचीच आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही दिलेल्या नंबरला संपर्क साधा. बॅच जॉईन करण्यासाठी ignite academy चे ऍप डाउनलोड करू शकतात. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.